बाबा, आज कोणतं गाणं म्हणून दाखवता?
कनवली ग मनवली दोघी जावा, मधून घेती पेहरा धावा, रहीमपुरामंदी दिवा लावा, जोरव्याचा रे दत्त पावा, सो जोरव्याचा रे दत्त पावा, वडगावाचं पान खावा, कोलेवाडीचा दगड नवा, समनापुरामध्ये गवती कावा, सुकेवाडीचं दूध घ्यावा, संगमनेरचा बाजार पावा, संगमनेरामध्ये सोन्याची माडी, वरती आहे कसरवाडी, मंगळापुरामध्ये पैलवान गडी, चिखलीमध्ये रे चिखोलतुडी आहे, डाया बाजूला डेरेवाडी, निमजाच्या रे आडी, दुई दांदर पळ हात पाय जोडी, दुई दांदर पळ हात पाय जोडी, मधी आली का गोडशेची वाडी, गोडशेवाडीमध्ये रामसगडी, मिर्झापुरामध्ये वस्ती थोडी, नांदुरीमंदी खिलारी जोडी, पिमगिरीमंदी बंदूक सोडी, पिमगिरीमंदी बंदूक सोडी, जवळ्यामंदी बामणगडी, कारवाडीमध्ये कोळ्यांची वाडी, पिपळगावमध्ये सारी गुरगुडी, सावरगावचं रताळू मोठं, सन्नापुरीमध्ये खोंड्याचं ताट, झोळ्यामध्ये मिरची दाट, येवरगावमध्ये पपायाचे फुट, रायतीमध्ये काकडी दाट, रायतीमध्ये काकडी दाट, एवढ्यांचा तंटा संगमनेरी मठ, मीठ माझी रामा राम जिरे जिरे जी. झालं.
अरे वा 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 वा.
हा.